वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
पक्षी सप्ताह दरम्यान पक्ष्यांची शिकार, सावली वन परिक्षेत्राची धडक कार्यवाही. सावली वन परिक्षेत्रातील उपवनक्षेत्र व्याहाड नियतक्षेत्र सिरसीमधील मौजा उमरी लगतचे उमरी तलावात वन्यजीव सप्ताहानिमित्त स्थानिक वन कर्मचारी पक्षी निरीक्षण करीत असतानाचे दरम्यान रेशाळ कंठाची भिंगरी या पक्ष्यांची शिकार करताना गडचिरोली जिल्ह्यातील चार आरोपी मुद्देमालासह रंगेहात पकडण्यात आले. पक्षीतज्ञ पद्मश्री स्वर्गीय मारुती चितमपल्ली यांचा जन्मदिवस पाच नोव्हेंबर ते ज्येष्ठ पक्षीतज्ञ स्वर्गीय डॉक्टर सलीम अली यांचा जन्मदिवस बारा नोव्हेंबर असल्याने या दरम्यान संपूर्ण भारतात पक्षी सप्ताह वन विभागातर्फे साजरा केला जातो. या सप्ताहादरम्यान कोणते पक्षी स्थानिक आहेत व कोणते पक्षी या सप्ताहादरम्यान कोणते पक्षी स्थानिक आहेत व कोणते पक्षी बाहेर देशातून किंवा राज्यातून आलेत यांचे जीवनक्रम व त्यांची ओळख पटवून त्यांचा सखोल अभ्यास केला जातो. या सप्ताहादरम्यान शुक्रवारी पहाटेच्या सुमारास सावली वन परिक्षेत्रातील व्याहड उपवन परिक्षेत्र नियतक्षेत्र सिरसीमधील मौजा उमरे लगतचे उमरी तलावात वन्यजीव सप्ताह दरम्यान गडचिरोली जिल्ह्यातील लोमेश धोंडू गेडाम वय चौतीस, प्रताप बालाजी जराते वय पंचेचाळीस, अरविंद धोंडू गेडाम वय तेहतीस, मुकरू सखाराम मेश्राम वय पासष्ट, सर्व राहणार पारडी, तालुका जिल्हा गडचिरोली यांना शिकार करताना जाळी आठ नग, थैली पाच नग, नऊ नायलॉन दोरी बंडल, बांबू काठ्या सोळा नग, आठ लाकडी खुंटी, शिकारीतील मृत पक्षी दोनशे पंचवीस नग, दोन दुचाकी वाहन अशा मुद्देमालासह पकडण्यात आलाय. चारही आरोपी विरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणावीसशे बहात्तरचे कलम नऊ, एकोणचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एक्कावन्न अन्वये वनगुन्हा कायद्याअंतर्गत वनगुन्हा नोंदवला असून सदरची कार्यवाही विनोद धुर्वे वनपरिक्षेत्र अधिकारी सावली, अनंत राखुंडे वनक्षेत्र सहाय्यक व्याहाड, महादेव मुंडे वनरक्षक सिरसी, भोलेश्वर सोनेकर वनरक्षक सामदा, एकनाथ खुडे वनरक्षक गायडोंगरी, आर आर डांगे वनरक्षक कोपरी यांच्यासह स्थानिक पी आर टी चमू बीट मदतनीस यांनी केली व पुढील तपास राजन तलमले विभागीय वन अधिकारी चंद्रपूर, विकास तरसे सहाय्यक वनसंरक्षक वन विभाग चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनाखाली विनोद धुर्वे वनपरिक्षेत्र अधिकारी करीत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित भसारकर, सावली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.